हजार रुपये घेतो अडीच हजार ते सवय पन्नास चाळीस हजार पन्नास हजार दरवर्षी दर कळाला म्हणजे दर आता पेरलं सहा एक पुन्हा पेराले पन्नास हजार करावं करावस वगैरे हजार साडेबारा किती पैसे देतो महिन्यासाठी बारा महिन्यासाठी बारा महिन्यासाठी पन्नास हजार घेतले साडेबारा वरते साडेबारा हजार वरते दिवाळी झाली तर घेऊन घेते दिवाळीच्या नंतर मग असं का सहा महिन्याच्या हो पन्नास हजाराले हो आणि लिहून काय घेते मग लिहून काय नाही का जवळचे नाही का खत कितीचं आणलं तुम्ही मग हे चार हजाराचं दोन चार पोते चार हजाराचे आहेत एक या एका एका एकराला किती लागला तर चार कमी देतो लहान नंतर पूर्ण किती लागते खत तरी तरी बारा हजार तेरा हजाराचे पोतेच मी दोन वेगळं कर्जामध्ये म्हणजे पेराव लागते म्हणून फेरताय सगळे पेरतो म्हणून आपण पेरतोय ठीक आहे तुमच्या भेटासाठी आम्ही थांबलोय बर आहे तुम्ही जवाजवळ काम करताय मग माणसं नाही आले भेट करू बर बर आशीर्वाद द्या शेतकऱ्या